जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समाधी स्थळांची यादी बघणार आहोत. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि काही समाधीस्थळं सांगायची राहून गेली असतील तर प्लीज कॉमेंट्स करा. मालोजी राजे भोसले, इंदापूर, जिल्हा पुणे. लखोजी राजे जाधव, सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. शहाजी राजे भोसले, होदेगिरी, जिल्हा दावणगिरी, कर्नाटक. राजमाता जिजाऊ मासाहेब, पाचाळ, जिल्हा रायगड. व्यंकोजी राजे भोसले, तंजावर, तामिळनाडू. शिवरायांचे ज्येष्ठ बंधू संभाजीराजे भोसले, कनकगिरी, जिल्हा कोप्पल, कर्नाटक. छत्रपती शिवाजी महाराज, किल्ले रायगड, जिल्हा रायगड. छत्रपती संभाजी महाराज, वढू बुद्रुक, जिल्हा पुणे. छत्रपती राजाराम महाराज, किल्ले सिंहगड, जिल्हा पुणे. शाहू महाराज थोरले, संगम माऊली, जिल्हा सातारा. छत्रपती संभाजीराजे दुसरे, पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. राणीसाहेब सईबाई भोसले, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. राजगड किल्ल्याच्या पायथ्याला असणाऱ्या पालबुद्रुक येथे. राणीसाहेब सोयराबाई भोसले, रायगड. राणीसाहेब पुतळाबाई भोसले, रायगड. राणीसाहेब काशीबाई भोसले, पाचाळ. राणीसाहेब राजसबाई भोसले, पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. राणीसाहेब येसुबाई भोसले, माऊली, जिल्हा सातारा. शंभूराजेंच्या दूधाई धाराऊ, कापूरहोळ, तालुका भोर, जिल्हा पुणे. राणीसाहेब ताराबाई भोसले, साताऱ्यातील संगम माऊली येथे कृष्णा व वेण्णा नद्यांच्या संगमावर. शाहू महाराजांच्या पत्नी सगुणाबाई, माऊली, जिल्हा सातारा. भवानीबाई, संभाजी महाराज आणि येसुबाई यांच्या कन्या, पाटण, जिल्हा सातारा. हंबीरराव मोहिते, तडबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा. बाजी पासलकर, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. कवी कलश, वढू बुद्रुक, जिल्हा पुणे. मायनाक भंडारी, भाटे, जिल्हा रत्नागिरी. संताजी घोरपडे, कारखेल, तालुका माण, जिल्हा सातारा. धनाजी जाधव, वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. बहिर्जी घोरपडे, गजेंद्रगड, जिल्हा कनक, कर्नाटक.
रामचंद्रपंत अमात्य, पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. शंकराजी नारायण सचिव, आंबवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. परशुराम त्र्यंबक प्रतिनिधी, संगम माऊली, जिल्हा सातारा. लखम सावंत, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. कान्होजी जेधे, आंबवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. जीवा महाला, आंबवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. शिवा काशीद, पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. बाजीप्रभू देशपांडे, विशालगड, जिल्हा कोल्हापूर. फुलाजी देशपांडे, विशालगड, जिल्हा कोल्हापूर. मुरारबाजी देशपांडे, किल्ले पुरंदर, जिल्हा पुणे. तानाजी मालुसरे, उमरठ, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. प्रतापराव गुजर, नेरसी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. बजाजी निंबाळकर, फलटण, जिल्हा सातारा. बहिर्जी नाईक, बानुरगड किंवा भूपाळगड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नेताजी पालकर, तामसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मल्हारराव होळकर, आलमपूर, जिल्हा भिंड, मध्य प्रदेश. महाराणी अहिल्याबाई होळकर, महेश्वर, मध्य प्रदेश. रानोजी शिंदे, उज्जैन, मध्य प्रदेश. महादजी शिंदे, वानवडी, पुणे, जिल्हा पुणे. आनंदराव धुळप, विजयदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. नारोजी मुदगल देशपांडे, वडगाव, मावळ, जिल्हा पुणे. सिंधोजी निंबाळकर, पट्टा किल्ला, तालुका अकोले, जिल्हा नगर. शेलार मामा, उमरठ, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. रायबा मालुसरे, किल्ले पारगड, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. कृष्णाजी राजे बांदल, पिसावरे, तालुका भोर, जिल्हा पुणे. दीपाऊराजे बांदल, पिसावरे, तालुका भोर, जिल्हा पुणे. सूर्याजी काकडे, किल्ले साल्हेर, जिल्हा नाशिक. गोदाजी जगताप, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. हिरोजी फर्जंद, औंढा, तालुका पाली, जिल्हा रायगड. मदारी मेहतर, किल्ले रायगड, जिल्हा रायगड. अण्णाजी दत्तो, सुधागड, जिल्हा रायगड. महालोजी घोरपडे, संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
पेशवे बाळाजी विश्वनाथ, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. पेशवे पहिले बाजीराव, रावेरखेडी, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश. चिमाजी आप्पा पेशवे, शनिवारवाडा, जिल्हा पुणे. पेशवे बाळाजी बाजीराव, शनिवारवाडा, जिल्हा पुणे. पेशवे थोरले माधवराव, थेऊर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. छत्रपती आप्पासाहेब, माऊली संगम, जिल्हा सातारा. नारायणराव पेशवे, शनिवारवाडा, पुणे. रघुनाथराव पेशवे, कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. सवाई माधवराव पेशवे, शनिवारवाडा, पुणे. सूर्याजी मालुसरे, साखर, तालुका पोलादपूर, जिल्हा पुणे. रानोजी घोरपडे, नागपूर. रायाजी जाधव, भुईज, जिल्हा सातारा. शंभूसिंग जाधव, माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. संताजीराव शिळीमकर, किल्ले राजगड, जिल्हा पुणे. खंडेराव दाभाडे, तळेगाव दाभाडे, जिल्हा पुणे. उमाबाई दाभाडे, तळेगाव दाभाडे, जिल्हा पुणे. उदाजी चव्हाण, अणदूर, जिल्हा उस्मानाबाद. नाना फडणवीस, नानाचा वाडा, पुणे. रामशास्त्री प्रभू, माऊली संगम, जिल्हा सातारा. कान्होजी आंग्रे, अलिबाग, जिल्हा रायगड. रघुजी भोसले, नागपूर, जिल्हा नागपूर. संभाजी आंग्रे, गिर्ये, तालुका विजयदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. जानोजी भोसले, नागपूर, जिल्हा नागपूर. फत्तेसिंह भोसले, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जोत्याजी केसरकर, पुनाड, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. नारोशंकर राजे बहादूर, मालेगाव, जिल्हा नाशिक. त्र्यंबकराव दाभाडे, उमोई, जिल्हा बडोदा, गुजरात. पिलाजी गायकवाड, सावली, जिल्हा बडोदा, गुजरात. दमाजी गायकवाड, सावली, जिल्हा बडोदा, गुजरात. यशवंतराव पवार, धार, जिल्हा धार, मध्य प्रदेश. तुकोजीराव पवार, देवास, मध्य प्रदेश. जिवाजीराव पवार, देवास, मध्य प्रदेश. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि बऱ्यापैकी माहितीसुद्धा मिळाली असेल. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.